कर्तृत्ववान नाशिक पोलिसांचा सन्मान, सुरक्षित नाशिकसाठी टाइम्स सन्मान या कार्यक्रमात नाशिक येथे उपस्थित होतो. यावेळी कर्तृत्ववान नाशिक पोलिसांनी वेगवेगळ्या क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलंय आणि उपस्थितांना संबोधित केलं. पोलिसांची नोकरी ही अतिशय आव्हानात्मक असते. त्यांच्या या सेवेचा टाइम्स ग्रुप आणि पुनीत बालन ग्रुप यांनी सन्मान केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. पोलीस विभागातील सहकाऱ्यांचा गृहमंत्री म्हणून मला सन्मान करता आला, ही माझ्यासाठी देखील अभिमानाची बाब आहे. अभिव्यक्तीचं एक माध्यम आहे, परंतु त्याचा चुकीचा वापर करून अनेक गुन्हे घडत आहेत. वाढलेल्या आर्थिक गुन्ह्यांना जलद गतीनं रोखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस विभागाने एक डायनॅमिक प्लॅटफॉर्म तयार करून सर्व सोशल मीडिया कंपन्या आणि बँकांना एकत्रित आणलं आहेत. या प्लॅटफॉर्मचं काम सध्या प्रगतीपथावर सुरू असून कोणताही आर्थिक गुन्हा झाल्यास तो तात्काळ डिटेक्ट होईल. महिलांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक युनिटमध्ये दामिनी पथक सुरू केलं आहे. वेगवेगळ्या ॲप्स आणि नंबरच्या मदतीनं महिलांना या सेवा तात्काळ पुरविण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मुलींना शाळेमध्ये पोलीस दिदी गुड टच ब बॅड टचचं प्रशिक्षण देत आहेत. तसेच भरोसा सेलच्या माध्यमातून महिलांना मदत केली जात आहे. महिलांशी गुन्हे प्रशिक्षण देत आहेत. महिलांना मदत केली जात आहे. महिलांमधील गुन्हे हे अतिशय संवेदनशीलपणे हाताळण्यात जावे अशी माझी पोलिसांकडून अपेक्षा आहे. समाजानं वाढत्या विकृतीकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितले. या कार्यक्रमात आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, आमदार राहुल आहेर, टाइम्स ग्रुपचे सी ओ ओ आमिर सैनानी, पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.